राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपल्याला बनवायचे काळ्या मसाल्याच्या पाटेवरट्या वाटून केलेल्या शेवग्याच्या शेंगा. तर शेवग्याच्या शेंगा कसं खायला पण आयुर्वेदिक आहे, चांगल्या राहत्या आता. आणि ते आता शेवगा खूपच यायला लागला बाजारात. आता इथं शेवगा घेतला आहे बघा मी सोलून. आता हे आपल्याला शिजवायला ठेवायचं आहे. मीठ टाकलं, मीठ टाकून थोडंसं ना शिजवा ठेवा. आता हे आपण ठेवतोय शिजवायला. असा शेवगा करून खा एकदा काळ्या मसाल्याचा, खूप छान लागतं. आणि त्यातली त्यात मी पाट्यावरट्या वाटून केलेला आहे, झाला आपला शिजून. आता इथं इकडे मी काळा मसाला घेतलेला आहे काढून. जे मी नेहमी दाखवते तेच राहतं काळा मसाला, त्याच्यात दुसरं काही आड राहत नाही. आपलं फक्त करण्याचं वेगळी पद्धत वापरली का छान भाज्या होत्या. आता काळ्या मसाल्यामध्ये एक दोन हिरव्या मिरच्या पण टाकत जा. आता मी इथं टाकले हिरव्या मिरच्या, कांदा आणि धने वगैरे टाकले मैत्रिणींनो. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत राहते, काळ्या मसाला जास्त भाजायचा नाही, कारण गव्हाळा गव्हाळा भाजून घ्यायचा. खूप काळाच काळसर काळसर भाजला का तर त्या भाज्यांना चव देत नाहीत. आणि असा गव्हाळा गव्हाळा भाजून थोडा घेतला का तर भाज्या खूप चवदार होत्या आता. आणि त्याच्यात नंतर खोबरं पण आपल्याला ना गव्हाळ गव्हाळच भाजून घ्यायचं, जास्त करपू नाही द्यायचं. मैत्रिणी, आता हे पाट्यावर वाटून घ्यायचे आपल्याला. याच्यात मी अद्रक, लसूण, कोथिंबीर टाकलेली आहे. किती छान मस्त बघा. आता याच्यात मी काळा मसाला टाकला थोडासा, घरचाच आहे माझा काळा मसाला केलेला. कोणाला जर लागत असेल तर मी काळा मसाला पण देईल करून. इथं हळद पण टाकली मी, घरचीच राहते माझी हळद पण दुकानातली. आता हे सगळं ना मैत्रिणींनो आपल्याला वाटून घ्यायचं आहे. असा शेवगा एकदा करून खा, इतका छान लागतो. तुम्ही एक चपाती किंवा भाकर खायच्या ऐवजी दोन तीन खाऊन घेतालच, अशी भाजी होती काळ्या मसाल्याची. आता इथं छान मी वाटून घेते पाट्यावर वाट्यावर. आणि मैत्रिणींनो, पाट्यावर वाटा वापरायला सुरुवात करा. नसेल तुम्ही वापरत तर तुम्हाला काय सांगू, आता खूप छान भाज्या लागत आता पाट्यावर वाट्या वाटलेल्या, नंतर त्याच्यामध्ये लोखंडाच्या कढईत केलेल्या. झालं इथं वाटून आपलं. तिकडे मी कढई ठेवलेलीच होती, तेल पण टाकलेलं होतं. आणि मैत्रिणींनो, जास्त कसं लोखंडाच्या कढईत भाज्या केल्या का तेल पण इतकं सुटत भाजीला. मी जास्त तेल पण टाकत नाही, थोडंच टाकते. आणि काळ्या मसाल्याच्या भाज्याला मी तुम्हाला खोबऱ्याची टिप्स सांगितलेली आहे की खोबरं भाजायचं नाही जास्त, कारण त्याचं तेल निघून गेल्या, जळून निघून गेल्या, खोबऱ्यात तेलच राहत नाही ना, तर मग भाजी कसं काय चांगली होईल आणि भाजीला तेल कसं सुटेल. त्याच्यामुळं खोबरं गव्हाळ गव्हाळ भाजून घेतलं का भाजीला इतकं तेल सुटतं ऑटोमॅटिक, चवदार पण होती. आता मी इथं थोडं मीठ टाकलं याच्यामध्ये.
थोडंसं टाकायचं, कारण मी शेवग्या शेंगामध्ये पण टाकलं होतं ना, तर तुमच्या अंदाजाने तुम्ही बघून घ्या. आणि गॅसवर कसं हे एक दोन मिनटं ना चांगलं असं परतून घ्यायचं. बघा तेल कसं सुटायला लागले त्याला, त्या खोबऱ्याचं तेल सुटतं. आपण खोबरं जास्त भाजत नाहीत ना त्याच्यामुळं. आणि गरम पाणी करून घेतलेलंच आहे मी अगोदर, आणि गरम पाणी करून घ्यायचं. कुठल्या पण भाज्यांना गरम पाणी करून टाकत जा मैत्रिणींनो, खूप छान भाज्या होत्या आता. आता याच्यातनं आपल्याला ना पाणी सोडायचं आहे. बघा तेल सुटायला लागले छान मस्त. भाजीला थोडा वेळ लागतो पण मग भाजी म्हणजे भाजीच होऊन जाते. तर तुम्हाला काही सांगू मी, थोडंसं पाणी सोडायचं. बघा आता मी थोडं पाणी सोडलं, परत त्याचं आपल्याला छान मस्त अशी ग्रेव्ही करून घ्यायची. आणि झाली बघा कसं तेल आलं वरी बघा. काळ्या मसाल्याची शेवग्याच्या शेंगाची रेसिपी जर आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता आपण त्याच्या शेंगा सोडल्या आहे. आता याला छान मस्त बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅस वाफेवर थोडीशी भाजी ना शिजू द्यायची. पण मी आता ना दुसऱ्या कढईत ओतून घेणार आहे ती भाजी, कारण काळी खूप काळी काळी दिसल ना लोखंडाच्या कढईमध्ये, म्हणून मग आता आपल्याला दुसऱ्या कढईत ओतून घ्यायची. पण करून घ्यायच्या लोखंडाच्या कढईतच भाज्या फोडणी देऊन घ्यायची लोखंडाच्या कढईत. झाले आता हे आपल्या ह्याच्यामध्ये घेतले, आता मी दुसऱ्या कढईत ओतून घेते. नक्की रेसिपी करून बघा, खूप चांगली लागते. खा. स्वच्छ स्वच्छ साफ सुथरं घरचं कसं केलेलं आपलं जेवण वगैरे स्वस्त आणि जास्त तेल नाही वापरलेलं, जास्त मसाले नाही वापरलेले, असं जेवण बनवायचं मैत्रिणींनो, कंटाळा नाही करायचा बनवायला. बघा कशी भाजी झाली आपली. पा किती तेल आलं वरी बघा बरं. एवढं काही तेल वापरत नाही मी भाज्यांना, पण करायची स्टिपनं माझ्यासारखी वापरा, खूप भाज्या चांगल्या होतील तुमच्या. झाली आता आपली इथं भाजी तयार रेडी. बघा बघू शकता कसं तेल आले वरी. असं शेवगा नक्की करून खा तुम्ही. बघा आपलं गावठी जेवण. ह्याच्या संग काळ्या मसाल्या संग भाकर करायची होती मला, पण ना टाईम भेटला नाही, म्हणजे भाकर केली नाही, पण भाकर खूप छान लागते. बघा आपलं ताट मस्त झणझणीत जेवण, गावठी जेवण.